दक्षिण कोरिया येथील होमलेस वर्ल्ड फाउंडेशनने आयोजित केलेल्या बेघर विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघाने सहावा क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत Mexico, America, Poland, Indonesia, Australia, Hungary, Bulgaria, हाँगकाँग, जपान अशा बावन्न देशांनी सहभाग घेतला होता. यामध्ये भारतीय महिला संघाने दमदार कामगिरी करत सहावा क्रमांक पटकावला आहे. महिला संघात ईशा सिलारी, संजना चुरा, निधी लाकरा, मोनिका, पूजिता येदुला, कावेरी, यास्मिन यांनी सहभाग घेतला होता. तर त्यांना प्रशिक्षक म्हणून नमिता बारसे व संदेश बोर्डे यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये पुरुष गटानेही सहभाग घेतला होता, मात्र त्यांना सतराव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. पुरुष संघाला प्रशिक्षक पंकज महाजन व सद्दाम हुसेन यांनी मार्गदर्शन केले. यासाठी खेळ विकास केंद्र स्लम सॉकरचे संस्थापक प्राध्यापक विजय बारसे व सीईओ अभिजित बारसे यांची मोलाचे सहकार्य लाभले. या सर्व टीमच्या उत्तम कामगिरीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार ख्रिश्चन सेलच्या वतीने संदेश बोर्डे यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ख्रिश्चन सेलचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष शौल कांबळे,
पिंपरी चिंचवड विधानसभा अध्यक्ष आशिष पांढरे, शहर उपाध्यक्ष अक्षय घोडके, संघटक विवेक विधाती, भोसरी विधानसभा उपाध्यक्ष अक्षय पिल्ले, अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाचे जेम्स साळवे आदी उपस्थित होते.